मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी पालक अंतराचा विचार न करता शाळेत प्रवेश घेतात. मुलांना येण्या जाण्याकरता रिक्षा, शाळेकडील बसेस तसेच खाजगी बस सेवेचा उपयोग करत आहेत. सदर मुलांना शाळेत ने आण करतेवेळी रिक्षामध्ये प्रचंड प्रमाणात व धोकादायकरित्या विद्यार्थ्यांना बसवले जात असल्याचे तसेच विद्यार्थ्यांचे दप्तर हे रिक्षाच्या बाहेर लटकत असतात असे निदर्शनास येते. त्याचप्रमाणे अनधिकृत स्कूल बसेस देखील विद्यार्थी वाहतुकीसाठी वापरले जातात. कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसकडून रिक्षांना सुरक्षित जाळी आणि विद्यार्थ्यांची मर्यादा तसेच नोंदणीकृत व अनोंदणीकृत स्कूल तपासणी, फिटनेस चाचणी करावी या संदर्भात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी विजय पाटील यांनी विद्यार्थी काँग्रेसकडून सुचवलेल्या उपाययोजनांबद्दल प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याशी चर्चा करून अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिले. यावेळी विद्यार्थी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके, विशाल तळे, गणेश शहापूरकर, मिथुन कांबळे, आनंद मोरे, अभिषेक मॅकल, मच्छिंद्र ऐवळे व जिलानी मुजावर आदी उपस्थित होते.